दोन हजार दोन हजार अठरा मध्ये.
दोन हजार अठरा हास्य जत्रा. मला मोठे सरांचा फोन आला, तर मग आम्ही मीटिंगला भेटलो आणि तेव्हा मला सगळे अ, सगळे दिसले, नमाताई, पशादादा वगैरे, आणि मला गौऱ्या दिसला.
हो हो.
बोलू शकतो आपण?
हम्म. म्हणजे he is part and parcel of HasyaJatra and we all are proud of it.
<laughs> Okay. Yes Yes, गौऱ्या भेटला मला आणि मला कळलं की गौऱ्याची आणि माझी पेअर आहे आणि मला खूप मज्जा आली, कारण गौऱ्याला मी खूप वर्ष ओळखत होते. एकांकिकांमध्ये स्टार होता गौऱ्या आणि अ, पण आम्ही कधीच एकत्र काम केलं नव्हतं. आणि गौऱ्या भेटला आणि म्हटलं भाई आता ऑन करूया, कारण स्पर्धा होती आणि स्पर्धा म्हटलं की आपसुकच आपल्याला भीती वाटत राहते, कारण आपल्याला नेहमीच कोणाच्या तरी पुढे जायचं असतं. तर ती स्पर्धा सुरू झाली आणि आम्ही पहिल्या दिवशी अ, ठरवलं होतं, रादर आम्ही भिंतीवर असं लिहिलं होतं की महाराष्ट्राची हास्यजत्रा पहिल्या पर्वाचे विजेते गौरव मोरे आणि वनीता खरात असं लिहिलं होतं आणि आम्ही ते केलं. तर आमच्या दोघांचा स्वभाव इतका सेम होता, आम्ही अ, अ, एकदम मनमुराद हसणारे, खूप मोठ्याने दोघां एक स- सगळ्यांना अप्रिशिएट करणारे आणि आम्ही खूप असे एक्स्ट्रोवर्ट पर्सन आहोत, त्यामुळे आमचं ते एक वाईब खूपच छान जुळलं होतं. आणि नंतर आमच्यात भोजने आला आणि मग तर धमालच करायचो आम्ही. आम्हाला फार रिहर्सलची गरज नाही लागायची, कारण तिघांचं ठरलेलं असायचं. आम्ही दोन रिहर्सलमध्ये पण, म्हणजे रिहर्सल स्वतः स्वतःची डोक्यात सुरू असायची, पण दोन बो- अं, चक्रीमध्ये पण होऊन जायचं आमचं.